ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बिल बटन प्रेस करा ईव्हीएम मशीन मध्ये ठडबड होण्याची दाट शक्यता आहे तसं काय ते थोडक्यामध्ये समजावून सांगतो तीन युनिट असतात सीयू बीयू आणि व्हीव्ही पॅट व्हीव्ही पॅटच कनेक्शन असते सीयू टड म्हणजे टंटो युनिट जो म्हणतो आपण ज्याच्यामध्ये तुमच्या मताची मोजणी होते किंवा मत सेव होतात ज्यांना मतदान देत आहे ते आता आपण निवडणुकीची वोटिंगची पद्धत समजून घ्या आपण जेव्हा मतदान केंद्रामध्ये जातो तेव्हा बी यूचं बटन दाबतो म्हणजे जे पॅड असते ज्याच्यामध्ये कॅन्डिडेटचे नावं असतात तिथं आपण बटन दाबतो ते बटन जेव्हा दाबतो तेव्हा व्ही व्ही पॅटच्या स्ट्रीन होते फोटो हो येतो आपण ज्या कॅन्डिडेटना मतदान देतोय त्याचं चिन्ह त्याचं नाव एवढीच चिट्टी येते आणि ती चिट्टी व्ही पॅटमध्ये पडते आणि ते व्ही व्ही पॅटमध्ये पडून ते सेव होते मिक्स होती, होती। आणि जेव्हा ते चिट्टी पडते तेव्हाच रड म्हणजे कंट्रोल युनिट जे आहे त्याच्यावर तुमच्या मताची नोंदणी होते आणि ह्या प्रोसेसमध्येच कुठं तर अडबड होण्याची शक्यता आहे म्हणूनच निवडणूक आयोग हे फक्त सीयू चे कंट्रोल युनिटेच मताची मोजणी होत आहे किंवा मत मोजतात ते व्हीव्हीपॅट चे मतपत्रिका किंवा चिठ्ठ्या ट्रा मोजत नाहीत तर त्या व्हीव्ही पॅट पासून जेव्हा मताची नोंदणीसाठी सीयू नोंद होत आहे कंट्रोल युनिटमध्ये त्याच्यामध्ये गडबड होऊ शकते किंवा तुम्ही ज्या संबंधित व्यक्तींना मतदान देत आहे ते त्या व्यक्ती तीच्या किंवा त्या पक्षाच्या खात्यामध्ये न जाता अन्य कोणाच्या खात्यामध्ये सुद्धा जाण्याची शक्यता आहे हे जे आहे ते सॉफ्टवेअर बेस्ट आहे आणि कोणत्याही सॉफ्टवेअर मध्ये छेडछाड होऊ शकते मी म्हणूनच निवडणूक आयोग कॅन्डिडेट असेन किंवा अन्य कोणत्याही व्यक्ती जेव्हा संशय होऊन व्हीव्हीपॅट चे मत मतपत्रिका मोजावून सांगत आहेत तेव्हा ते मोजत नाहीत त्यांची पद्धत काय निवडणूक ड्रायव्हराची की बाबा तुम्ही पैसे ठेवा आणि तुम्हाला ज्या व्हीव्ही म्हणजे ईव्हीएम मशीनशी सेंटर आहे ते मशीन आम्ही तुमच्या पुढे आणतो त्या मशीनचा आम्ही डाटा तुमच्या पुढे उडवतो आणि समजा ते डाटा उडवताना समजा त्या सातशे वीस मतदान असेल तर तुम्ही स्वतः तिथं थांबून सातशे वीस टाईम मतं द्यायचे एबीसीडी पद्धतीने किंवा अन्य ट्राय असेल ते एक्स वाय झेड आणि पुन्हा ते मताची त्यांनी नोंदणी होती पण त्या प्रोसेसमध्ये सुद्धा त्यांनी ना व्हीव्ही पॅट च्या मतपत्रिका मोजत नाहीत हे तर संशयास्पद आहे आणि ह्या गोष्टीबाबत जनतेने आवाज उठवणं आणि जास्तीत जास्त माहिती आधी तुमचं मतदान ज्या बूथमध्ये मध्ये आहे त्या बुथच्या व्हीव्हीपॅटच्या मतपत्रिकेची माहिती मारणं हे जनतेचं काम आहे जसं निपक्षपणे निवडणुका व्हाव्यात असं पत्तराचं मत आहे आणि आपण जनतेतनं नेता निवडतोय आपण जनतेचे सेवट निवडतोय सेवट व्यवस्थित तिथं जावा किंवा जनतेचं जे मत आहे ती ते तिथं संसदेमध्ये किंवा विधानसभेत योग्य पद्धतीने व्यक्त व्हावं म्हणून आपण नेता निवडतो आहे शेवट निवडतो नेता म्हणण्यापेक्षा तर ते योग्य पद्धतीने निवडणुका होणं त्यासाठी महत्वाचं आहे म्हणून मी छोटीशी जी माहिती आहे आणि ही माहिती सध्या आहे मी कुठंही म्हणजे ईव्हीएम ह्या एम हे म्हणत नाही पण त्याच्यामध्ये मी सांगतोय की व्ही व्ही पॅटची मतपत्रिका का मोजत नाहीत फक्त सी युटन्टिट तुम्ही मत राहताय हे संशयास्पद आहे आणि हे संशयास्पद जे गोष्ट आहे जनतेच्या मनात जे क्षमता आहे त्याचं क्षमतेचं व्यवस्थितपणे जे आक्षेप आहेत आमचे ते व्यवस्थितपणे आक्षेप फोडून टाळायचे असतील तर निवडणूक आयोगाने व्ही मतपत्रिका मोजणं आवश्यक आहे धन्यवाद जय जिजाऊ जय भवानी जय शिवाजी